मातंग समाजातील जे जे आंबेडकरवादी आहेत, मातंग समाजातील जे परिवर्तनवादी आहेत, जे आंबेडकरवादी आहेत, जे ज्या मातंग समाजातील आंबेडकरवादी परिवर्तनवादी ज्या व्यक्ती आहेत, जे विचारवंत लेखक, वक्ते आणि ज्या काही संघटना आहेत, बुद्धांच्या मार्गाने निघालेल्या ज्या काही विविध संघटना आहेत, त्यांनी एकत्र येऊन त्यांच्यामध्ये एक समन्वय साधून, त्यांनी एकत्र एकजूट दाखवून, त्यांनी एकत्र येऊन मातंग समाजाचं RSS आणि समरसता मंचेच्यापासून यांच्या षडयंत्रापासून मातंग समाजाचं रक्षण, संवर्धन, प्रबोधन करणं काळाची गरज आहे. आजही मातंग समाजाला जे RSSच्या आणि समरसता मंचच्या दलालांनी जे विळखा आणि घेरा घातलेला आहे, RSSवाले ब्राह्मणवादे हिंदुत्वाच्या आड दडलेले ब्राह्मणी षडयंत्र आणि आपले RSSचा आणि समरसता मंचचा जो अजेंडा राबवण्यासाठी मातंग समाजाचा जो गैरवापर सुरू आहे आणि आपल्यातीलच काय दलाल, चमचे आणि भडव्या लोकांना हाताशी धरून हे मातंग समाजाला पुन्हा बुद्धिभेद करण्याचा आणि गुलाम करण्याचं जे ब्राह्मणी षडयंत्र सुरू आहे, त्या षडयंत्रापासून मातंग समाजाचं प्रबोधन, मातंग समाजाचं संवर्धन आणि रक्षण करण्याकरता मातंग समाजातील जे जे आंबेडकरवादी लोक आहेत, जे परिवर्तनवादी लोक आहेत, तर त्यांनी आणि त्यांच्या संघटनेनं एकत्र येणं गरजेचं आहे. आपल्या संघटना वेगवेगळ्या असतील, आपल्या संघटना वेगळ्या असतील, पण या संघटनेमध्ये एक समन्वय साधून, समन्वय समिती स्थापन करून आपण एक मोठं महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तनाची चळवळ उभा करू शकतो. त्यामुळं सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मी तर ह्या लढाईला सुरुवात केलेलीच आहे. मी काय अभिमन्यू नाही. ब्राह्मणवादी RSS आणि समरसता मंचच्या विळख्यात अडकायला, चक्रव्यूहात अडकायला, ब्राह्मणी चक्रव्यूहात अडकायला मी अभिमन्यू नाही. मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा फकीर आहे, वारणेचा वाघ आहे. मी लहुजी वस्तादांचा वारसदार आहे. मी मुक्ता साळव्यांचा अनुयायी आहे. मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा पायक आहे, अनुयायी आहे, वारसदार आहे. मी भगवान बुद्धांचा उपासक आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. आणि म्हणून हा ब्राह्मणी चक्रव्यूह भेदण्याची ताकद माझ्याकडे आहे, मी भेदणारच. परंतु मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून मातंग समाजातील जे परिवर्तनवादी लोक आहेत, ज्या काय संघटना आहेत, जे जे आंबेडकरवादी आहेत, त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन समन्वय साधून जर काम केलं तर मातंग समाजामध्ये प्रबोधनाची चळवळ फार मोठी उभा राहील असं मला प्रामाणिक वाटतं. म्हणून त्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. कारण आज कसं झालं आहे की आपल्या परिवर्तनवादी विचारानं, मातंग समाजातील जी काही आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी लोकांच्या विचारानं जर मातंग समाज शाणा झाला तर प्रस्थापितांच्या दलालाचं दुकान बंद पडेल.
RSS आणि समरसता मंचच्या दलालांचं, चमच्याचं आणि प्रस्थापितांच्या दलाल आणि चमच्याचं दुकान बंद पडेल. समाज शाणा झाला का यांची दुकानं बंद झाली म्हणून समजा. म्हणून यांच्या पोटात राग, पोटात आता पोटशूळ उठलेलं आहे, पोटात कावळ, पोटात आता कालवा कालू सुरू झालेला आहे. यांना राग यायला, आपलं दुकान बंद झालं, आपलं काय, यांना काय समाजाचं देणं घेणं नाही, यांना अण्णाभाऊ साठेंचं, मुक्ता साळव्यांचं, लहुजी वस्तादांचं काही देणं घेणं नाही. महापुरुषांच्या नावाखाली मातंग समाजाला वेड्यात काढणं आणि स्वतःची स्वार्थाची पोळी भाजून घेणं, स्वतःचं चांगभलं करून घेणं, याच्या पलीकडं काही नाही. म्हणून परिवर्तनाच्या विचारानं, आंबेडकरवादी विचारानं जर मांग शाणा झाला तर यांची दुकानं बंद पडतील. आणि म्हणून ते आंबेडकरवादी लोकांना मांगवाड्यामध्ये शिरूच देत नाहीत. परिवर्तनवादी आंबेडकरवादी व्यक्तींना, वक्त्यांना आणि त्यांच्या संघटनेला मातंग समाजामध्ये शिरकावच होऊ देत नाही. त्यांना खलनायक म्हणून समाजासमोर उभा केलं जाते, त्यांचा प्रभावच वाढू देत नाही, कारण यांची दुकानं बंद पडतील. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम करणं गरजेचं आहे. आणि दुसरं असं आहे की मातंग समाजातून ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला, मी आता मातंग समाजाबरोबर बहुजन समाजाला सुद्धा बुद्धाच्या चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवतोय. अनेक माझ्याबरोबर माझ्या अगोदर सुद्धा ज्यांनी मातंग समाजाला बुद्धाकडे नेले, ज्यांनी ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, त्यांच्यामध्ये काय म्हणतात हे समरस प्रस्थापित दलाल की तुमचा नाचा मांगाचा काय संबंध उरलेला आहे, तुम्ही बाटलेला आहे, तुम्ही आता मातंग समाजाला सांगण्याचा काय अधिकार आहे? अरे बौद्ध धर्म, माणूस हा बौद्ध धर्माचा केंद्रबिंदू आहे. जो माणूस आहे म्हणतो कोणत्याही जातीचा, धर्माचा, देशाचा, प्रांताचा असो, जो माणूस आहे त्याला त्याला बौद्ध धर्म सांगण्याचा नैतिक अधिकार आणि सांगणं गरजेचं आहे. कारण माणूस हा बौद्ध धर्माचा केंद्रबिंदू आहे. आणि मातंग समाजातील माणसाला हिंदू धर्म व्यवस्थेनं गाव कुसाबाहेर फेकून दिलेल्या मांगवाड्यातील माणसांना मानवतेचा प्रतिष्ठा आणि सन्मान मिळण्यासाठी बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही म्हणून सांगायचं आहे. मातंग समाज काय प्रस्थापितांच्या दलालाचा RSS आणि समरसता मंच आणि प्रस्थापितांच्या दलालांचा मातंग समाज काय सातबारा आहे? तुमच्या बापाच्या नावावर मातंग समाजाचा सातबारा काय तुमच्या बापाच्या नावावर आहे? मातंग समाजाचा सातबारा प्रस्थापितांच्या दलाल आणि चमच्याच्या बापाच्या नावावर आहे का? मातंग समाजाचा सातबारा प्रस्थापितांच्या दलालाच्या नावावर नोंदवला आहे काय? तुम्ही मला विचारताय तुमचा काय Prabuddha Sathe आता मातंग समाजाचा संबंध आहे, तुम्हाला काय हे काय लावलंय? मी सांगलं समाज म्हणजे तुम्हाला समाजाला कसाही वापराय तुम्ही मोकळं, तुमचं दुकान चालवायला तुम्हाला मोकळं, तुम्ही प्रस्थापिताच्या गळाला मातंग लावणार, तुम्ही RS आणि समरसताच्या गळाला मांगवाडा लावणार, वा हे चालतं. आणि बुद्धांच्या बाबासाहेबांच्या विचारानं, अण्णाभावानी जे सांगितलेल्या विचारानं मांग शहाणा झाला तर हे नाही चालत तुम्हाला. हा, आणि म्हणून म्हणतात मग मातंग समाजाचा सातबारा काय तुमच्या बापाच्या नावावर आहे काय? हे मुळीच चालणार नाही. म्हणून मातंग समाजातील परिवर्तनवादी आंबेडकरवादी लोकांनी आणि त्यांच्या संघटनेने एकत्र समन्वय समिती महाराष्ट्राच्या पातळीवर स्थापन करून मातंग समाजामध्ये प्रबोधनाची फार मोठी चळवळ उभा करू. हे नाही केलं तर प्रस्थापितांच्या दलालांच्या RSS आणि समरसता आणि हिंदुत्वाच्या दलालाच्या विळख्यात नादी लागून यांच्या षडयंत्राला बळी पडून पुन्हा मातंग समाज मागे पिछेहाट होईल. हे पिछेहाट थांबवायचं असेल तर मातंग समाजाच्या प्रबोधनाने संवर्धन रक्षणासाठी आंबेडकरवादी लोकांनी एकत्र येणं काळाची गरज आहे.